विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीत दीपावली गृहपाठ इयत्ता सहावी मराठी विषयाची उत्तरे पाहणार आहोत. आपली वही नक्की तपासून पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न पहिला आहे, खालील वाक्यातील कर्ता, कर्म व क्रियापद ओळखा. कर्ता, कर्म, क्रियापद अशा प्रकारे आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे आणि त्याचं व्यवस्थित उत्तर मी येथे तुम्हाला दिलेलं आहे. पुढचा प्रश्न दिलेला आहे, खालील आकृतीतील नामांचे प्रकार ओळखा. आकृतीत काही नावे देण्यात आलेली आहे आणि त्यातील आपल्याला नाम ओळखायचे आहेत. सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम अशा प्रकारे आपल्याला वर्गीकरण करून उत्तर लिहायचं आहे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत, खालील वाक्य वाचा व त्यातील नाम सारणीत लिहा. पुढे आपल्याला सारणी देण्यात आलेली आहे आणि या वाक्यांचे उत्तर आपण अशा प्रकारे लिहिणार आहोत. वाक्य वाचून उत्तर पाहून व्यवस्थित लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला इतर कोणत्या विषयाचा दीपावली गृहपाठ हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता पाहूया या पुढील प्रश्न. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. दिवस, दिन, शरीर, तन, मासा, मीन, झोपडी, कुटी, छाया, सावली आणि काळजी, चिंता. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द नियमित, अनियमित, आनंद, दुःख, स्मरण, विस्मरण, स्वस्थ, अस्वस्थ, निकट, कट आणि शेवटचा शब्द आहे उधार, रोख. पुढे पाहूया, खालील शब्दांचे विरुद्धलिंगी नाम लिहा. विरुद्धलिंगी नाम आपल्याला येथे लिहायचं आहे. पुत्र, कन्या, विदुषी, विद्वान, वाघ्या, मुरळी, राज्ञी, राजा. पुढचा प्रश्न पाहूया. वाघ्या, मुरळी, राज्ञी, राजा, उंट, सांडणी आणि कवी, कवयित्री. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खालील वाक्यातील सर्वनामे ओळखून लिहा. आम्ही सहलीला जाणार आहोत यामधील सर्वनाम आहे आम्ही. दुसऱ्या वाक्यामध्ये ज्याचे, तो, माझेच ही सर्वनामं आहेत. तुला जेवायला काय बनवू यामध्ये तुला हे सर्वनाम आहे. आपण आलात आनंद आहे, आपण हे सर्वनाम आहे. जो लवकर उठतो तो निरोगी राहतो यामध्ये जो आणि तो हे सर्वनाम आहे. खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य सर्वनाम वापरा. त्याने स्वतःची कामे स्वतः केली. गावाचा पाणवठा आम्ही स्वच्छ केला. हे क्रिकेटचे मैदान खूप मोठे आहे. आज आपण खूपच अभ्यास केला. तिने मधुर गीत गायले. अशा प्रकारे आपल्याला योग्य सर्वनाम ओळखून रिकाम्या जागी लिहायचं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. खालील वाक्यातील अधोरेखित केलेल्या सर्वनामांचा प्रकार ओळखा. तुम्ही द्वितीय पुरुषवाचक नाम, आम्ही प्रथम पुरुषवाचक नाम, जो तो संबंधदर्शक सर्वनाम. हे सुंदर चित्र कोणी काढले यामध्ये कोणी प्रश्नार्थक सर्वनाम आणि शेवटच्या वाक्यामध्ये तिला हे प्रथम व द्वितीय सर्वनाम आहे.
आता पाहूया पुढचा प्रश्न. खालील शब्दात लपलेले शब्द शोधा आणि लिहा. आपल्याला शब्द दिलेला आहे आणि त्यामधून आपल्याला इतर नवीन शब्द तयार करायचे आहेत. अशा प्रकारे आपण शब्द लिहिणार आहोत. एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. खालील अपूर्ण जोड शब्द पूर्ण करा. यामध्ये साधे सुधे, उधार उसने, तंटा बखेडा, रोगराई, राग लोभ, फेरफटका, दंगामस्ती, देवधर्म अशा प्रकारे आपल्याला शब्द लिहायचे आहेत. पुढे आपल्याला काही शब्द दिलेले आहे, त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. तुम्ही तुमच्या मनानेही याचं उत्तर लिहू शकता. इयत्ता सहावी मराठी विषयाची आपण उत्तरे पाहत आहोत. इतर विषयांची उत्तरे हवी असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, त्यामध्ये आपल्याला शुद्ध शब्द ओळखून लिहायचे आहेत. व्यवस्थित पाहून लिहून घ्या. खाली दिलेल्या शब्दांवरून म्हण ओळखायची आहे. हातच्या कंकणाला आरसा कशाला. दुसरा आहे ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, उंदराला मांजर साक्ष आणि चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे. पुढचा प्रश्न दिलेला आहे ओळखा पाहू. पहिल्याचं उत्तर आहे गांडूळ. दुसरा प्रश्न पाहूया, त्याचं उत्तर दिलेलं आहे वांग. तिसरं पाहूया, त्याआधी एक लाईक नक्की करा. खाली आकृत्यामध्ये आपल्याला काही म्हणी लपलेल्या आहेत आणि आपल्याला त्या शोधून लिहायच्या आहेत. या प्रश्नाचं उत्तर पाहूया. पहिल्या आकृतीत म्हण आहे अंथरूण पाहून पाय पसरावे. दुसऱ्यामध्ये दिलेले आहे देखल्या देवा दंडवत आणि तिसऱ्यामध्ये आहे कानामागून आली आणि तिखट झाली. अशा प्रकारे चित्रातून ओळखून आपल्याला म्हणी लिहायच्या आहेत. खालील वाक्प्रचार व त्यांच्या अर्थाच्या जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. त्या जोड्याही तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेल्या आहेत. श्यामची आई पुस्तक कोणी लिहिले? साने गुरुजींनी लिहिले. विंग्स ऑफ फायर हे आत्मचरित्र कोणाचे आहे? Doctor A P J Abdul Kalam. पुढचा प्रश्न आहे इंटरनेट या पारिभाषिक शब्दाचा मराठीतील शब्द कोणता आहे? आंतरजाल. भारताचा सर्वोच्च लष्करी सन्मान परमवीर चक्र. पुढील सर्वच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला इथे व्यवस्थित दिलेली आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा प्रकारे आपण मराठी विषयाची संपूर्ण उत्तरे पाहिली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.